महाविकास आघाडीचे उमेदवार शशिकांत शिंदे यांनी आज शक्ती प्रदर्शन करीत आपला अर्ज सातारा लोकसभा निवडणुकीसाठी भरला आहे. परंतु महाविकास आघाडीचा उमेदवार निश्चित झाला, त्याचा प्रचार सुरू झाला, तरी देखील महायुतीचा उमेदवार अद्याप निश्चित झाला नाही किंवा महायुतीने आपला उमेदवार जाहीर केलेला नाही. एकंदरीत छत्रपती उदयनराजे भोसले यांना आजपर्यंत उमेदवारी दिली गेली नाही, याबाबत सातारा जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात भारतीय जनता पार्टीबद्दल जनतेच्या मनात राग निर्माण झाला आहे. कारण इतके दिवस झाले छत्रपती उदयनराजे भोसले उमेदवारी द्यावी किंवा मी उमेदवार आहे म्हणून मागणी करत असताना त्यांना उमेदवारी दिली गेली नाही. त्यामुळे छत्रपती उदयनराजे भोसले यांना भारतीय जनता पार्टी उमेदवारी देणार आहे का, हा पहिला प्रश्न आहे. त्यांनी निश्चितपणे उमेदवारी दिली पाहिजे, कारण छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या गेल्या अनेक वर्षाचा जर कार्यकाळ पाहिला तर भारतीय जनता पार्टीसाठी त्यांनी दिलेले योगदान किंवा ते करत असलेले काम पाहता निश्चितपणे उदयन महाराजांना उमेदवारी देणे अपेक्षा आहे. तरी देखील उदयन महाराज यांना उमेदवारी न देण्यामागचा हेतू भारतीय जनता पार्टीने स्पष्ट केला नाही. हे जरी राजकारण असलं तरी वास्तविक पाहता महाराजांना तात्काळ ठेवणे, साताराच्या गादीचे वारसदार यांच्याबाबत वेळ काढूपणा करणे हे सातारकरांना पटलेले नाही. कारण सातारा जिल्हा हा यशवंत विचाराचा जिल्हा आहे. वास्तविक त्यांना स्पष्ट, स्वच्छ बेरजेचे राजकारण आणि समाजकारण करण्याची ती परंपरा आहे. या परंपरेला भारतीय जनता पार्टी तडा देऊ पाहते. कारण उमेदवारी अर्ज भरण्याच्या प्रक्रिया सुरू झाल्या तरी देखील भारतीय जनता पार्टीने आपला उमेदवार जाहीर न केल्यामुळे मोठ्या प्रमाणात सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीसह त्यांचे सहयोगी म्हणजे शिंदे गट असतील, अजितदादा गट असतील, यांच्याबद्दल लोकांच्या मनामध्ये तीव्र भावना निर्माण झालेली आहे. पाहू, वास्तविक 18 तारखेला छत्रपती उदयनराजे भोसले अर्ज भरतील अशी शक्यता वर्तवली जात आहे.